गाव तेथे भारतीय जनता युवा वॉरियर्स शाखा स्थापन करा, अनुप मोरे. भारतीय जनता युवा मोर्चा विस्तारासाठी प्रयत्नशील, डॉक्टर अरविंद माने. भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वेचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने यांच्या नेतृत्वाखाली चारही विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी युवा वॉरियर्सच्या शाखा प्रत्येक गावात स्थापन कराव्यात, असे आवाहन भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश महामंत्री तथा युवा वॉरियर्स महाराष्ट्र प्रदेश संयोजक अनुप मोरे यांनी केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर येथे नागाळा पार्कातील भाजपा कार्यालयात भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वमधील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. याप्रसंगी भाजयुमो प्रदेश उपाध्यक्ष तथा कोल्हापूर ग्रामीण प्रभारी विजयेंद्र माने, भाजयुमो प्रदेश उपाध्यक्ष प्रियाताई पवार, प्रदेश सचिव अजित कुलथे, प्रदेश सचिव रौनक शेट्टी, विद्यार्थी विभाग परिषद संयोजक रमाकांत कापसे यांच्यासह भाजयुमो कोल्हापूर पूर्व मध्य मधील जिल्हा सरचिटणीस नामदेव सातपुते, रविराज गाताडे, सौरभ पाटील, प्रियांका जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत बुगले, सुभाष कोरे, शुभम टोणे, ओंकार घाटे, संभाजी बन्ने, सचिन पवार, चिदानंद कोटगी, दीपक रावळ, उमेश तांबे, रमेश संभान, उमाताई ठिगळे, जिल्हा सरचिटणीस पूजा सूर्यवंशी, प्रवीण रांगोळे, ओमकार भातमारे, सागर खावरे, संतोष खरात, सोशल मीडिया संयोजक संतोष बिराजदार, आत्मनिर्भर भारत संयोजक आविष्कार शिंदे, युवा वॉरियर्स संयोजक राजेंद्र जाधव, मंडल अध्यक्ष विश्वास माने, नितीन आर्गे, ओमकार बुराडे यांच्यासह सर्व जिल्हा व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.